गावदेवी रायडर्स चढाईवर जात आहे. दहा नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू त्याच्या समोर आहे तो अल शबाब शेखाडी संघाचा सातचा डिफेंड. पाहूया सात विरुद्ध एक पहिल्या गुणाचा मानकरी कोणता संघ ठरेल पाहूया. दोन्ही संघ महाबलाढ्य संघ आहेत. छान सुंदर हुलकावणीचा प्रयत्न बोनस आणि यशस्वी चढाई पाहायला मिळते ती दहा नंबरचा खेळाडू रोडकर याची. पहिल्या गुणाचा मानकरी ठरला तो पहिल्या गुणाचा मानकरी ठरला तो गावदेवी रायडर्स वडवली हा संघ. त्यांना प्रत्युत्तर शाहरुख. शाहरुखच्या समोर आहे तो सातचा डिफेंड. पाहूया संत गतीने खेळ करून रिकाम्या आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा रोटकर. दहा नंबरची जर्सी परिधान केलेला रोटकर त्याच्या समोर आहे तो सहाचा डिफेंड. बोनस गुणवान असेल. उजव्या कोपऱ्यात हळूवार चढाई संत गतीने रिव्हर्स मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का? आणि यशस्वी चढाई करून आपल्या तंबूत दाखल होतोय. त्यांना प्रत्युत्तर अल शबाब शेखाडी संघाचा आधारस्तंभ बावीस नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. पाहूया आपल्या संघाला खाते ओपन करेल का? छान सुंदर डाव्या कोपऱ्यात लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न, परंतु रिकाम्या आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर सहा नंबरची जर्सी परिधान केलेला रोटकर.
यापुढे होणारा सामना चिंचमाता बोरली पंचतन विरुद्ध जय हनुमान उसरोली. चालू सामना संपताच आपला सामना खेळले दोन्ही संघांनी नोंद घ्या.
डाय करू या मरू या इराद्याने चढाईवर गेला तो तेवीस नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देतो का? सात विरुद्ध एक अशी लढत आहे ती गावदेवीच्या अंगणात. आणि उत्कृष्ट पकड गुण मिळतो तो गावदेवी रायडर्स संघाला. त्यांना प्रत्युत्तर चार नंबरची जर्सी परिधान केलेला रोटकर. पाहूया पाच विरुद्ध एक अशी लढत आहे ती शेकाडीच्या अंगणात. आणि यशस्वी चढाई एक गुणाची कमाई केले. त्यांना प्रत्युत्तर शेकाडी संघाचा खेळाडू.
चढार गेला तो शेकाडी संघाचा खेळाडू, त्याच्या समोर आहे तो सातचा डिफेंड. पाहूया, छान सुंदर, परंतु गुण काय मिळत नाही. रिकाम्या आपल्या तंबूत दाखल. प्रेक्षकांमध्ये वीरेंद्र वाणी यांचं आगमन झालं. विनंती करतो आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं. चढार गेला तो चार नंबरची जर्सी परिधान केलेला रोटकर, त्याच्या समोर आहे तो चारचा डिफेंड. पाहूया आणि उत्कृष्ट चढाई, सुपर रेड, तीन गुणांची कमाई केली त्यांना प्रत्युत्तर अल शबाब शेकाडी संघाचा पाच नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्या समोर आहे तो सातचा डिफेंड. छान सुंदर, सात विरुद्ध एक अशी लढत आहे. त्याचप्रमाणे सुभाष साखरे त्यांना सुद्धा विनंती करतो आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं. अशा तऱ्हेने ऑल आउट होतोय तो शेकाडी संघ. ऑल आउट मध्येच कबड्डी ऑल इन असं होतो. चढा जातो तो चार नंबरची जर्सी परिधान केलेला रोटकर, त्याच्या समोर आहे तो सातचा डिफेंड. पाहूया, सुंदर पद्धतीने खेळ करतोय. रिकाम्या आपल्या तंबूत दाखल, त्यांना बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर शाहरुख. शाहरुखच्या समोर आहे तो सातचा डिफेंड. पाहूया आपल्या संघाचं खातं ओपन करेल का शाहरुख. आणि उत्कृष्ट पकड, बाद होतोय तो शाहरुख, त्यांना प्रत्युत्तर दोन नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्या समोर आहे तो सहाचा डिफेंड. बोनस गुण ऑन आहे आणि बोनस गुण आणण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का पाहूया. आणि उत्कृष्ट पकड, एक गुणाची कमाई केले शेकाडी संघाने, त्यांना प्रत्युत्तर बावीस नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्या समोर आहे तो सहाचा डिफेंड. आपला संघावर एक लोणाचा बोजा याची जाणीव ठेवून खेळतोय. पाहूया पाहूया, सहा विरुद्ध एक अशी लढत, परंतु रिकाम्या आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर सहा नंबरची जर्सी परिधान केलेला रोडकर. छान सुंदर लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न.
संत पद्धतीने खेळ करतोय. संतोष माळी यांना सुद्धा विनंती करतो, आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं. संतोषजी माळी
आपण खेळायला गेलो ना, तू होता आता आज सगळं शिकवते.
सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होईल. साडेसाती जातोय तो साहिल. चव्वेचाळीस नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्या समोर आहे तो सहाचा डिफेंड. बोनस गुण ऑन आहे.
यांचा नंबर
बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का पाहूया. बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल. त्याला प्रत्युत्तर
आपण भाऊ त्याचा तो आहे ना, तो पण
चार नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू रोटकर शेकाडीच्या अंगणात. पाहूया
आता आम्ही आमच्या वेळेला तो
सात विरुद्ध एक अशी लढत आहे ती शेकाडीच्या अंगणात.
पण आम्ही आम्ही पण नाही होता, दुसरा तिसरा नंबर चालू त्यावेळी आम्हाला हा
तर प्रत्युत्तर ज्यांनी मागच्या चढाईत बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल झाले होते असा खेळाडू, त्याला पाहूया या चढाईत काय करतात, आपल्या संघाला गुण मिळवून देतात का. आणि उत्कृष्ट पकड, गुण मिळतो तो गावदेवी रायडर्स संघाला. आहे करूया मोरो या इराद्याने चढावर जातोय तो चार नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू.
आणणार
करूया मोरो या इराद्याने. पाहूया सहा विरुद्ध एक अशी लढत आहे आणि सुंदर पकड, गुण मिळतोय शेकाडी संघाला. त्याला प्रत्युत्तर शाहरुख. शाहरुख आणि या स्पर्धेचा आनंद आमचे मित्र किशोरजी वाडेले व्हॉट्सअपच्या माध्यमातून या स्पर्धेचा आनंद घेत आहेत. शाहरुख रिकामे असतात तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर गावदेवी रायडर्स संघाचा दहा नंबरची जर्सी परिधान केलेला रोटकर.
घरात पण आता आता बक्षीस पण वेळा घेतले ना ते घेत
आणि आल्या आल्या चढाईवर जातोय सत्याहत्तर नंबरची जर्सी परिधान केलेला शेकाडी संघाचा खेळाडू. पाहूया बोनस गुण मारण्याचा प्रयत्न.
खेळताना पोरांमध्ये खेळतात ना,
सहा विरुद्ध एक अशी लढत आहे ती गावदेवीच्या अंगणात,
तर ताकद किती शांत आहे,
गावदेवी रायडर्सच्या अंगणात. पाहूया
भांडण नाही करणार.
छान सुंदर, परंतु रिकाम्या असता आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर रोटकर. गावदेवी रायडर्स संघाचे रोटकर.
सात विरुद्ध एक अशी लढत आहे ती शेकाडीच्या अंगणात. संदगतीने खेळ करून रिकाम्या आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर बावीस नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू do or die. करो या मरो या इराद्याने चढावर गेलाय. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देतो का? सात सहा विरुद्ध एक अशी लढत आहे ती रेडर्सच्या अंगणात. पाहूया काय सुंदर do or डायची चढाई आणि स्वतः बाद होतोय. गुण मिळतो तो गावदेवी रेडर्स संघाला. त्यांना प्रत्युत्तर दोन नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू करो या मरो या इराद्याने चढावर आलाय. पाहूया बोनस गुणवान आहे. गडी मारण्याचा दावा करतोय परंतु यशस्वी होईल का? आणि पुन्हा एकदा उत्कृष्ट पकड, गुण मिळतो तो शेकाडी संघाला. आणि सामना विश्रांतीसाठी थांबलेला आहे. विश्रांतीपर्यंत गुण. सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होते. चढाईसाठी जातो तो सत्याहत्तर नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, परंतु स्वतः बाद होतोय. सुंदर डिफेन्सचं काम पाहायला मिळतोय तो गावदेवी रेडर्स संघाकडून. त्याला प्रत्युत्तर सहा नंबरची जर्सी परिधान केलेला रोटकर. रोटकरच्या समोर आहे तो सहा डिफेन्स. बोनस गुण आला असेल. पाहूया संतगतीने खेळ करतोय रोटकर. पाहूया रिकाम्या आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर साईब. रिकाम्या आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर दहा नंबरची जर्सी परिधान केलेला रोटकर. पाहूया आपल्या संघाला गोल मिळवून देतो का? छान सुंदर, परंतु रिकाम्या आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर शेकाडी संघाचा खेळाडू रिकाम्या आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर चार नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू do or die.
करो या मरो या इराद्याने चढार जातोय. सहा विरुद्ध एक, बोनस गुण ऑन असेल. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देतो का. आणि यशस्वी चढाई, एका गुणाचं एक गुण मिळवून आपला तंबूत दाखल झालाय. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा do or die. करो या मरो या इराद्याने चढार आलाय तो. बावीस नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्या समोर आहे तो सातचा डिफेंड. बोनस गुण ऑन असेल, बोनस गुण मारण्याचा प्रयत्न. पाहूया. छान सुंदर रायडर स्वतः बाद झाला, त्याला प्रत्युत्तर गावदेवी रायडर्स संघाचा दहा नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्या समोर आहे तो चारचा डिफेंड शेकाडी संघाचा. पाहूया. छान सुंदर फुलकावलीचा प्रयत्न, परंतु रिकाम्या आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर शेकाडी संघाचा पाच नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्या समोर आहे तो सातचा डिफेंड. आपल्या संघावर एक लोणाचा बोजा याची जाणीव ठेवून खेळतोय, आपल्या संघाला गुण मिळवून देईल का पाहूया. परंतु रिकाम्या आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा हरोटकर.
चालू सामना आहे गावदेवी रायडर्स वडवली विरुद्ध अल शबाब शेखाडी. त्यानंतर होणारा सामना आहे चिंच माता बोरली पंचतन विरुद्ध जय हनुमान उसरोली. तर त्यानंतर होणारा सामना आहे शिवराजे श्रीवर्धन विरुद्ध जय हनुमान खार आंबोली. आपण गणवेशाचं तयार राहायचं आहे.
चढार गेला तो शेकाडी संघाचा एक खेळाडू रिकाम्या आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर चार नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू do or die, करो या मरो या इराद्याने चढार गेलाय रोटकर. पाहूया त्याच्या समोर होतो चारचा डिफेंड. गडी मारण्याचा दावा करतोय आणि त्यात यशस्वी होतोय, आपल्या संघाला गुण मिळवून देतो. त्यांना प्रत्युत्तर शाहरुख. Do or die, करो या मरो या इराद्याने चढार गेला तो शाहरुख. शाहरुखच्या समोर येतो, परंतु आता यशस्वी होतोय. शाहरुखला पहिला गुण मिळतोय, एक गुण मिळतोय शेकाडी संघाला. त्यांना प्रत्युत्तर दहा नंबरची जर्सी परिधान केलेला रोटकर.
रोटकरच्या समोर आहे तो चारचा डिपेंड. छान सुंदर, परंतु गुण काय मिळत नाहीये. रिकामी असतात तंबूत दाखल करा. प्रत्युत्तर शेकाडी संघाचा एक खेळाडू पुन्हा एकदा आपल्या संघाला गुण मिळवून देतो. टाइम घेतलाय. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं जाहीर केलेत पंचाने. गुणफलक अल शबाब शेकाडी आठ गुण आणि गावदेवी रेडर्स अठरा गुण. दहा गुणाची आघाडी आहे गावदेवी रेडर्स संघाकडे. चढा गेला तो चार नंबरची जर्सी परिधान केलेला रोडकर संत पद्धतीने खेळ करतोय. रिकाम्या प्रथम दाखल त्यांना प्रत्युत्तर शाहरुख. शाहरुखच्या समोर तो पाचचा डिपेंड. पाहूया. छान सुंदर चढाई, एक गुणाची कमाई केली आपल्या संघासाठी. त्यांना प्रत्युत्तर चार नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू रोडकर. डोळ करूया मरूया इराद्याने चढावर गेलाय. पाहूया संयम ठेवतील ठेवतील का शेकाडी संघ. आणि आता मात्र शाहरुखने आपला संयम घालवला आणि दोन गुणांची कमाई करून दिली ती रोटकरला. सामना संपायला शेवटची चार मिनिटं जाहीर केलेत पंचांनी. चढावर जातोय तो शेकाडी संघाचा खेळाडू, त्याच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड. बोनस गुण ऑन आहे. पाहूया आपला संघ काय गुणाने पिछडणार आहे की जाणे ठेवून खेळतो, परंतु रिकाम्या असता प्रथम गुण दाखल करा. प्रत्युत्तर सहा नंबरची जर्सी परिधान केलेला रोटकर. निदान रेषा अडवण्याचा प्रयत्न होता. चार विरुद्ध एक अशी लढत. संत गतीने खेळ करतोय.
सुंदर पकड पाहायला मिळते शेकाडी संघाकडून. चढा गेला ते बावीस नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्यांना सुद्धा उत्कृष्ट पकड. कल्पेश गौरव, नाव विचार, नाव. चढावर गेलाय तो अरबाज, चढावर गेलाय तो पाहूया. रायडर बाद, निदान रेषा पार करण्यात अपयशी ठरला, त्याला प्रत्युत्तर शाहरुख. चार विरुद्ध एक अशी लढत आहे. छान सुंदर यशस्वी चढाई, एक गुणाची कमाई केली आपल्या संघासाठी. बरोबर सुंदर खेळ पाहायला मिळतोय शेवटच्या काही क्षणांमध्ये शेकाडी संघाकडून. सागर कदम यांच्याकडून अरफान जो शेकाडी संघाचा खेळाडू आहे त्याला शंभर रुपयाचं बक्षीस आलं. साईम शेकाडी संघाचा बाद होईल, कारण का चढाई बाद तर मैदानात आला, चढाईला गेला आणि आपण बाहेर होतात. दोन्हीकडे एक एक गुण मिळेल, कारण का ज्या वेळेला रेडर आपला टाइम अप ओव्हर झालाय. चढावर जात होतो बावीस नंबरची जर्सी परिधान केलेला अरफान, ज्याच्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलंय सागर कदम यांच्याकडून. छान सुंदर सुपर टॅकलची सुद्धा संधी आहे, दोन्ही संघांना बरोबर संधी आहे. जर का या खेळाडूने आपल्या संघाला गोल मिळवून दिला तर. आणि यशस्वी चढाई, एक गुणाची कमाई केली, चांगला प्रयत्न होता परंतु अपयशी ठरला. त्याला प्रत्युत्तर आठ नंबरची जर्सी परिधान केलेला गावदेवी रेडा संघाचा एक खेळाडू. खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतो. दोन्ही संघ आता मात्र रंगतदार अवस्थेत. पाहूया. आणि यशस्वी चढाई, गोल मिळवून देतो आपल्या संघासाठी. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा अरफान. सागर कदम यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस प्राप्त झालं अरफानसाठी. पाहूया, छान सुंदर आणि पुन्हा एकदा यशस्वी चढाई आणि एक गड्याचा बळी मिळवलाय. सामना संपला, जाहीर केलाय पंचांनी.